मालेगाव तालुक्यात अवकाळी पावसाचा हाहाकार, शेतकरी आर्थिक संकटात. मालेगाव तालुका व परिसरात रविवारी रात्री झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. कांदा, कापूस, मका, ज्वारी, भुईमूग, झेंडू फुले आदी पिके उद्ध्वस्त झाली असून काढणीस आलेली पिके जमिनीतच कुजण्याच्या मार्गावर आहेत. शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या भावना अतिशय हृदयद्रावक आहेत. साहेब, शेतकरी मरणाच्या दारात आहे आणि जगभरात आशिया कपची चर्चा जोरात आहे. आमच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांकडे मात्र कुणाचे लक्षच नाही, असे संतापजनक उद्गार त्यांनी व्यक्त केले आहेत. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: तात्काळ पंचनामे करून मदत जाहीर करावी, पीक विमा दावे त्वरित मंजूर करावे, शेतकऱ्यांसाठी प्रभावी कर्जमाफीची अंमलबजावणी व्हावी, हमी दराने पिकांची खरेदी सुरू करावी, बँकांनी कर्जवसुली स्थगित ठेवून व्याजमाफी द्यावी. शेंदुर्णी, नाळे, चिखल ओहळ व परिसरातील शेतकऱ्यांनी शासनाकडे आपल्या व्यथा मांडले मांडताना सांगितले की दुष्काळाचा तडाखा एकीकडे तर अवकाळी पावसाने दिलेला दुसरा घाव, अशा दुहेरी संकटामुळे शेतकरी अक्षरशः कोलमडून पडला आहे.
दादा, इथे काय लावलेलं होतं तिथं? तिथं शेवंती लावली, व्हाईट आणि येलो मध्ये शेवंती लावली होती,
शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की जर शासन आणि प्रशासनाने तातडीने मदत न केली तर शेतकरी आत्महत्येकडे ढकलला जाईल.
पण अतिवृष्टीमुळे खूप नुकसान झालं.
त्यामुळे केंद्र व राज्य सरकारने राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी ठाम मागणी होत आहे.
किती रोपं होते? इथं सगळे बारा ते पंधरा हजार काडी लावली होती, शेवंती आणि झेंडू.
S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
पाण्याअभावी संपूर्ण पाणी अभावी संपूर्ण शंभर टक्के नुकसान. पासून पावसाचं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. माळमाथ्यावरील शेंदुर्णे, नाळे, देवारपाडे, चिखलोळ या अनेक ठिकाणी पावसाने हाहाकार माजवला आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांचे कपाशी असेल, कांदा असेल, मकई असेल किंवा बाजरी, भुईमुग अनेक पिके पाण्याने उद्ध्वस्त झालेली. आपण आत्ता शेंदुर्णी या ठिकाणी आलो. शेंदुर्णी येथील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आल्यानंतर आपल्याला बघायला मिळालं की अक्षरशः कपाशी व मकई या ठिकाणी पूर्णतः पाणी साचलेलं आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो की हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः लहान मुलाप्रमाणे आपण वाढवतो आणि ते वाढवल्यानंतर कुठेतरी आपल्याला जो आपल्याला मोबदला भेटणार होता, तर मोबदला भेटल्यानंतर ते कुठेतरी घरामध्ये आपण दोन पैसे कमवून दिवाळी साजरी करणार होतो. तर आज ह्या शेतकऱ्यावर अशी परिस्थिती आली आहे की खायचं काय आणि दिवाळी साजरी करायची कशी. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण बघू शकता की गुडघ्या एवढं पाणी या कपाशीमध्ये साचलेलं आहे. आपण शेतकऱ्यांचेच मनोगत जाणून घेऊया. काका, किती एकर क्षेत्र आहे आपलं आणि किती नुकसान झालेलं आहे, काय सांगाल? तुमची कांदे किती, कपाशी किती व मका किती?
क्षेत्र आहे, याच्यात अर्ध क्षेत्र कांदे लावलेले आहेत आणि अर्ध्यात कपाशी, काही मका आहे त्याच्यात.
हम्म.
पण ते त्याचा सरासरी खर्च जर बघितला, पहिले इथं आम्ही सहा डबे कपाशी म्हणजे सहा हजाराचं बियाणं लावलं, सहा साऱ्या मटेरियल लावलं, एक एक दोन फवारे निंदणी, एवढं करून काहीच नाही. कांदे पण लावले, कांद्याचं पण तेच झालं, पूर्ण पाण्यात आहे पूर्ण. म्हणजे आज एक रुपया सुद्धा प्राप्त नाही. उलट ते बांध वगैरे तुटून ताटून सगळं नुकसान झालंय. आपल्या जवळ नाला आहे.
साधारण किती नुकसान झालेलं काय सांगाल तुम्ही?
काय नुकसान त्याला तर पन्नास हजार रुपये नुसतं आम्हाला तिथं भांडवल लागलेलं आहे, तर त्याचं नुकसान आणखी काय सांगायचं.
आपण आलो आहोत चिखलोळ गावात. चिखलोळ गावातील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आल्यानंतर आपल्याला जे भयानक असं दृश्य बघायला मिळालंय ते दृश्य म्हणजे एखाद्याचा थरकाप उडावा असा. शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याने सांगितले की चार रुपये काडीने जे झेंडूचे झाड लावलेले, झेंडूचं जे रोप लावलेलं होतं, आज त्या रोपाचे पूर्ण शा इथे नुकसान झालेलं आहे. आणि आज आता नवरात्रीचा जो उत्साह चालू आहे त्या नवरात्रीच्या उत्साहामध्ये उद्या परवाचा तुमचा दसरा येतोय, त्या दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांना जे झेंडूचे झाडं म्हणजे ते आपण म्हणतो दसऱ्याच्या दिवशी सोनं वाटलं जातं, आज त्यांचं हे सोन्यासारखा माल आहे तो अक्षरशः मातीमोल झालेला आहे. आणि मातीमोल झाल्यानंतर शेतकऱ्यांनी जो आक्रोश इथून दिसून येतोय, आपण शेतकऱ्याकडनंच जाणून घेऊया की दादा काय सांगाल तुम्ही या शेतकऱ्या म्हणजे जी व्यथा आहे तुमची ती काय मांडाल?
काय साहेब हे बघ, इतकं नुकसान झालेलं आहे आता. काय शेतकऱ्याला काही कोणी वालीच राहिलेलं नाही असं वाटतंय. इतकं नुकसान आजपर्यंत कधीच झालेलं नाही. हे बघ पाय पाणी बघा, हे बघ नुसतं पाणी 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 काय.
हे बघा, हे बघा,
आणि कोणी असं म्हणजे बाजू घेणारच राहिलं नाही साहेब शेतकऱ्याला, कोणीच बाजू घेणार राहिलं नाही.
हे बघा, हे हे काय हे नुकसान आहे बघा, हे हे बघा काय नुकसान आहे.
बघा हे नुकसान बघा, काय करायचं आम्ही आता. म्हणजे आमचं पूर्ण जवळपास आज लाख दोन लाख रुपयाचं नुसतं म्हणजे खर्च झालेला आहे, उत्पन्न येणार वेगळं आणि त्याच्यात परत समोर जर गेलं तर विकायला तर तिथं आम्हाला त्रास होतो परत मालेगावमध्ये गेल्यावरती पण म्हणजे बाहेर विक्रीला पण त्रास आहे त्याचा.
हा खर्च अडीच तीन लाख रुपये खर्च करून काय आहे? हे बघा, हे बघा, हे बघा, हे काय आहे?
इतकं आजपर्यंत म्हणजे ह्या गोष्टीला कोणी असं म्हणजे गांभीर्यच घेत नाही साहेब. किती किती म्हणजे त्रास किती तरी सहन करायचा आम्ही.
आज लाखो रुपये खर्च,
लाखो रुपये खर्च करून जर आम्हाला एक रुपयाचा आज म्हणजे जर हे नाही हे उत्पन्न येणार नाही,
याजाने पैसे काढून असं करावं लागतं, तरी पण हे असं हे.
काय एकदमच हे झालेलं आहे हो साहेब. हे बघा पहा साहेब, पाय पाणी इतकं पाणी आम्ही आणि तीन दिवसापासून आम्ही चार दिवसापासून पाणी शेताच्या बाहेर काढतोय बघा. सगळं बघा, सगळं कोरून ठेवलंय बघा, सगळं पाणी बाहेर काढतोय तरी सुद्धा पाणी जर बाहेर निघत नाही आणि त्याचं नुकसान झालेलं आहे. काय करायचं साहेब? पूर्ण आमचे पूर्ण म्हणजे पूर्ण झेंडू शेवंती सगळं सगळं पाण्यामध्ये, कपाशी पूर्ण पिकच. मुळात शेतकऱ्याचं जीवनच पाण्यामध्ये साहेब आत्ताच्या परिस्थिती अशी. आमच्या मार्फत जर झालं काही तर आम्हाला शेतकरी साहेब सरकार मायबापाला विनंती आहे आमची, काहीतरी आमच्याकडे लक्ष द्यावं सरकारने,
काहीतरी पर बाकी द्या म्हणा.
काहीतरी भरपाई की सरकारने आमची करावी बुवा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.